हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहे. चला, आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आहे सायलीची मम्मी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. आणि आज आहे ना आमच्या घरी आहे ना श्रावण महिना तर चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आमच्या घरी ना नवनाथ पारायण चालू करणार आहे आज आम्ही. आजपासून, आज आहे गुरुवार आणि गुरुवारी चालू करायचं असतं. आणि कुत्र्याला पण नैवेद्य द्यायचा राहतो, पण आता आमच्या इकडचे कुत्रे ना पोळी वगैरे काही खातच नाही. मग एक बिस्किट पुडा फोडला, त्याला एक बिस्किट दिलं, खाल्लं त्याने एक दोन. आणि म्हटलं चला आता पूजेची मांडणी वगैरे करून घेऊ. आणि आजपासून आमच्या घरी नवनाथाचं पारायण चालू होणार आहे आणि ते सायलीचे पप्पा वाचणार आहे. तर चला म्हटलं आज तुमच्याशी शेअर करावं. चला मी कशी पूजा मांडली, कसं नवनाथ पारायण असतं, म्हणजे मांडणी कशी असते मी तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण बघा, तुम्हाला पण आवडेल आमचं नवनाथ पारायण कसं चालू केलं आहे ते. हे बघा, इथं मी ना आपला नवनाथांचा फोटो ठेवला आहे. वरती असतो तो, म्हणजे नेहमी खाली नसतो, पण आता आपल्याला पारायण लावायचं असलं ना तर समोर उभा करायचा असतो तो. आणि हे पहा, अशा सुपाऱ्या मांडायच्या राहतात नऊ नऊ, त्यांच्या पुढे ना 9 सुपाऱ्या मांडायच्या असतात, त्यांना फुलं व्हायचे असतात. तर तिथं ना फळं राहिले माझे आणायचे, फळं ठेवायचे राहिले, काल काही लक्षात राहिलं नाही. इथं कलश भरला आहे, इथं आपली पोती ठेवली आहे, पुस्तक, इथं मस्त निरंजनी लावली, समई. छान वाटतं घरामध्ये खरंच, असं काही देवाचा कार्यक्रम असला ना लय भारी वाटतं. आता आहे ना मी सगळं आवरून घेतलं, त्यांनी आवरून घेतलं. आता ते ना सायलीचे पप्पा बसतील वाचायला. सकाळी सकाळी आम्ही आज सगळेजण लवकर उठलोय, कारण हे आपल्याला लावायचं होतं ना म्हणून त्याच्यासाठी. देवारा माझा इथं असतो, हे पहा इथं देवारा, इथं पण आहे ना मी दिवा लावून ठेवला एक. इथली पण देवपूजा झाली आणि इथं फोटो असतो आमचा नेहमीचा नवनाथांचा, पण तो मी काढला आहे. आणि इथं हे बघा, हे असं असतं, हे वरती इथं ठेवलेलं राहतं. हे देव देव असतं इथं आमचे, पण मग आता खाली लावलं आहे पारायण.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो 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 देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्।
आताच त्यांनी 9वा अध्याय वाचला आहे आणि त्याच्यामध्ये ना गोरक्षाचा जन्म होतो आणि तो उखरुड्यातून होत असतो. तर काय असतं माहिती का, आम्ही लहानपणी पण ऐकलेलं आहे, गोरक्षाचा जन्म झाला का नारळ नारळ फोडावा लागतो. तर ते आता आहे ना नारळ फोडताय, कुकरची शिट्टी पण होऊ राहिली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला? तुम्हाला आवडला का आमचा नवनाथ पारायणची पूजा मांडणी? आणि काही चुकलं असेल तर मला सांगू शकता तुम्ही कमेंट करून, का अशी नाही करायची. पण मी ते आपल्या पुस्तकामध्ये जसं जसं असतं ना तसं तसं ना आम्ही दरवर्षी ना श्रावणामध्ये नवनाथ पोथी वाचतो. खूप वर्षापासून, जवळजवळ 20 एक वर्ष झाले असेल, 20-25 वर्षापासून आम्ही ना. तर तेव्हा तर ना सायली राहायची, तर तिला आवडायचं, तर तिचे पप्पा तिला अर्थ सांगायचे आजच्या अध्यायामध्ये काय आहे. प्रत्येक अध्याय त्यांना बसवायचे, ते वाचताना त्यांना सांगायचे. पहिले आम्ही ना महिनाभर करायचं, पण मग आता काही असं एवढं शक्य नाही कामामुळे, म्हणजे असं एवढं महिनाभर कसं काही अडीअडचणी येतात, कुठं काही प्रॉब्लेम आले तर मग आपलं राहून जातं. तर मग त्याच्यामुळे आता आम्ही 9 दिवसाचं पारायण केलेलं आहे. तर आजपासून सुरुवात केली आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला? ठीक आहे, मग आवडला का तुम्हाला माझा व्हिडिओ? आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि अजून कोणाला म्हणजे माझे असेच व्हिडिओ बघायचे असेल पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या चॅनलला. ठीक आहे, मग भेटू मग पुढच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.